नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. फडणवीसांनी एकनाथ शिंदेंच्या योजना बंद केल्या, नेमकी प्रकरण काय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा उघड झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या अनेक योजनांवर बंदी आणण्याचा खळबळजनक दावा शिवसेना पक्षाचे आमदार नेते अंबादास दानवे यांनी केलाय. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने नमो शीर्षकाखालील सुरू असलेल्या तब्बल दहा महत्त्वाकांक्षी योजना बंद केल्याने राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली. दानवे यांनी या निर्णयावर थेट दैवत बदलण्याच्या अटीवर चिन्ह आणि नाव मिळण्याची बोचरी टीका करत शिंदे गटाला लक्ष्य केलंय. अंबादास दानवे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषित केलेल्या नमो नावाने सुरू होणाऱ्या दहा योजना बंद केल्यात. या योजनेमध्ये खालील प्रमुख योजनेचा समावेश आहे, ज्या शिंदे यांनी मो मोदी ब्रँड वापरून राज्यात मोठा प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर नमो महिला सशक्तीकरण योजना ही आहे, नमो कामगार कल्याण योजना, नमो शेततळे अभियान योजना, नमो गरीब मागासवर्गीय सन्मान योजना, नमो ग्राह्य सचिवालय योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना, नमो दिवंगत शक्ती योजना, नमो क्रीडा मैदान व उद्योग योजना, नमो शहर सौंदर्यीकरण योजना, नमो तीर्थस्थळ व गडकिल्ले सर्व संवर्धन योजना या दहा योजनेचा समावेश आहे असंही बोललं गेलं. या योजना बंद करण्याच्या निर्णयामुळे अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात टीकास्त्र सोडला. दानवे यांच्या मते शिंदे गटाला महाशक्तीने अर्थात भाजपाने बहुमत, दैवत आणि देवघर बदलण्याच्या अटीवर चिन्ह आणि नाव दिले होतं. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेल्या काही योजनांना यापूर्वीच बंद करण्यात आल्या आहेत राज आणि ज्यात आनंदाचा शिधा यासह इतर योजनेचा समावेश आहे असंही दानवे यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.